त्या विद्यार्थिनी जेव्हा समाजात येतात ना सर, तेव्हा त्यांना हे कळत नाही की आपल्या घरी जसं सुरक्षित वातावरण होतं तसंच बाहेर देखील आपल्याला सुरक्षित वातावरण मिळेल. अवेअरनेस नसते आणि भीती, प्रेमाची गरज, हार्मोनल चेंजेस है ना, त्याबरोबरच तुमचं वीकनेस, काहीतरी तुमच्या लहानपणी काहीतरी झालेले प्रसंग, त्यामुळे तुमचं कमकुवत मन, या सगळ्याचा फायदा उचलला जातो.
बरोबर.
आणि मग मुली खांदे शोधतात. त्यांना असं वाटतं की समोरचा पुरुष मित्र, फॅकल्टी, टीचर किंवा कोणीही, अगदी हॉस्टेल मालकांपासून ते मित्रांपर्यंत सगळे पुरुष वर्ग जे त्यांना भेटतात, त्यांना असं वाटतं की हा माझी काळजी करतोय किंवा माझ्यासाठी पैसे खर्च करतोय किंवा मला धीर देतोय, मला सांभाळतोय किंवा मी रिलेशनशिपमध्ये आहे. पण सत्य ते नसतं, त्यांचं शोषण होत असतं आणि मग त्याच्यातून बेसिकली हे विक्टिम म्हणून बाहेर निघतात. आणि मग अशा केसेस माझ्याकडे येतात की कधीतरी एकदम ब्रेकडाऊन झालेले, खूपच जास्त परिस्थिती गंभीर असलेले, कधी कधी तर अशा केसेस आहेत की ते आपण सांगूही शकत नाही, मेडिकली खूपच जास्त वल्नरेबल झालेले.
बरोबर.
आणि जेव्हा त्यांना हे म्हटलं जातं की will you stand in the court, तुम्ही मागे व्हायचं नाही, मी तुमच्यासाठी लढेन, त्या मुली कोर्टात उभ्या राहत नाहीत. त्या एफ आय आरसुद्धा करू देत नाहीत की घरी माहिती पडेल आणि काय होईल.